With Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवले आहे शिळ्या पोळीचे पोहे. तर हे पोहे कसे बनवायचे आहेत तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला let start, व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या रात्रीच्या शिळ्या पोळ्या आहेत. तर बऱ्याच वेळा आपल्या पोळ्या ज्या आहेत त्या रात्रीच्या उरतात दोन चार. तर आपण ह्याचे पोहे बनवूया. तर ह्या पोळ्यांना आपण असं बारीक करून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरमधून आपल्याला फिरून घ्यायचं आहे. ह्याचे खूप छान पोहे होतात, तुम्ही नक्की करून पहा. तर चपात्यांचे आपण असे तुकडे केलेत बारीक. आता आपण हे मोठं मोठं जाडसर ह्याचं मिक्सरमध्ये वाटून घेऊया आपण. तर या प्रकारे आपण पोहे आपले सॉरी पोळी जी आहे आपली शिळी ते मिक्सरमध्ये फिरवून घेतली आहे. अशा पद्धतीने हे बनवून घ्यायचं आहे. हे पहा. तर आता आपण ह्याला धुवून घेऊया. एक एक वेळेस पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर ह्याचं पीठ होऊन बसेल. थोडंसं पाणी टाकून आपण ह्याला धुवून घेऊ, ओलसर करून घेऊया. तर आपण हे जे धुवून घेतले आहे पोळ्याचे तुकडे, तर आपण अशा चाळणीत टाकून घेऊया, म्हणजे पाणी थोडंसं निथळेल आणि हे आपले पोहेही मोकळे मोकळे होतील. तर आता आपण एक पाच मिनिट ह्याला असंच ठेवूया. तर पोह्यांसाठी आपण साहित्य पाहून घेऊया. तर एक कांदा मी चिरून घेतला आहे बारीक, दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं आहेत आणि हिरव्या मिरचीचा ठेचा वाटून घेतला आहे मी. पाच ते सहा ह्याच्यात लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, शेंगदाण्याचा कूट आहे एक बाऊल आणि हे थोडे भाजलेले शेंगदाणे आहेत, चवीनुसार मीठ आहे. तर चला आता आपण पोहे बनवायला घेऊया. तर मी कढई ठेवली आहे गॅसवरती. तर तेल टाकून घ्यायचं आहे. तेल जास्त टाकायचं आहे. एक तीन ते साडेतीन पळ्या माझ्या ह्या पळीने टाकल्या आहेत. तर तेल जास्त टाकल्यामुळे पोहे खूप छान होतात. तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. तर तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडले की जिरं टाकूया, कांदा टाकून घेऊया.
मीठ टाकूया. मीठ कांद्यामुळे कांदा जो आहे लवकर होतो. कढीपत्ता पत्ता कोथिंबीर जे आहे ते भरपूर टाकायचे आहे, त्यामुळे आपले शिळ्या पोळ्याचे पोहे खूप छान होतात चवीला. तर हे आता शेंगदाणे टाकून घेऊया. तर आपला कांदा जो आहे आता छान असा परतला गेला आहे. खूप असा लालसर नाही होऊ द्यायचा, मीडियम आपण जसं पोह्याला जसं करतो तसे. तर आता आपण हे जे शिळ्या पोळ्याचे जे चुरा केला होता मिक्सरमधून ते टाकून घेऊया. तर माझ्याकडे चार पोळ्या होत्या, तर मी चार पोळ्यांचे हे बनवलं आहेत पोहे. तर ह्याच्यामध्ये आपण जो ठेचा घेतला होता वाटून तो पण टाकूया. तर तुम्हाला ठेचा नसेल टाकायचा तर तुम्ही लाल मिरचीची पावडरही टाकू शकता. हळद टाकूया आणि जो शेंगदाण्याचा कूट केला होता तो टाकून घेऊया. कोथिंबीर. तर आता छान असे हे परतून घेऊया आपण. तर पाहू शकता तुम्ही आपले हे छान पोहे झालेले आहेत आणि चांगले मोकळे पण झालेले आहेत. तर आता आपण याला सर्व करून घेऊया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.